कोन ग्रामपंचायतीत कचरा घंटागाडीचे लोकार्पण, आचारसंहिता संपताच सेवेला सुरुवात. कोन ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील स्वच्छता व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी खरेदी करण्यात आलेल्या नवीन कचरा घंटागाडीचे लोकार्पण उत्साहात पार पडले. नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्या हर्षदा घरत यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी सरपंच अश्विनी शिसवे, उपसरपंच निकिता घरत, माजी उपसरपंच सविता म्हात्रे, सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आज आम्ही कोण गावातून घंटागाडी ही जवळजवळ एक बारा ते पंधरा दिवस आचारसंहितेमुळं राहून गेली होती. तर विकास कामांना कुठे अडथळा यावा नाही म्हणून आजच त्वरित निर्णय घेऊन सौ अश्विनी शिशवे सरपंच कोंडगाव ग्रुपग्रामपंचायत त्यांनी निर्णय घेऊन आज सौ हर्षदा अतुल घरत ज्या नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांच्या हातातून आज लोकार्पण करून घेतला आहे. म्हणजे सांगायचं एवढं ते थोडक्यात विकास कामासाठी आज भाजप कोणतंही कारण न दाखवता आज माझी मिसेस जी हर्षदा अतुल घरत आठव्या महिन्याची प्रेग्नेंट असूनसुद्धा कोणताही अडथळा न करता आज लोकार्पण करून झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं प्र प्रथम तर मी ग्रामपंचायतीचा आभार मानतोय आणि प्लस जे माझी मिसेस जी आली होती ती आज सर्व कठीणाईंना समय देऊन वेळ देऊन आज ती त्या उद्घाटनाला हजर राहिलेली. तर त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे तसेच अ, अश्विनी शिशवे सरपंच तसेच जमलेले उपसरपंच वगैरे आणि आद्य ग्रामस्थ यांचा मी आभार मानतोय.
राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.